हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा किती नटून तटून मस्तपैकी अप टू डेट झालेलो आहे आणि आजचा व्लॉग फक्त गावात फेरफटका मारायचा तुम्हाला दाखवतो. गावची जत्रा भरली आणि Khandoba मंदिर एकदम माहोल मस्त आनंददायी माहोल झालेला आहे. चला तुम्हाला आज मी गावात एक चक्कर मारून आणतो आणि दाखवतो की गावच्या जत्रेची सुरुवात झाली कशी आपल्या खंडोबाची. चला मग माझ्यासोबत.
इकडे बघा बाजारामध्ये आहे ना लहान मुलांसाठी छानशा गाड्या आणि हळूहळू तिकडं पुढं गेलं की ब्रेक डान्स, त्याला आपण डिस्को डान्स म्हणतो ना, ते बसवलं आहे. आणि त्याच्याजवळच पाळणा खूप मोठा बसवलेला आहे आणि हळूहळू आता जोडायची कामं चालू आहेत. इकडं पूर्ण गर्दी आहे. आता दिवसा काय वाटत नाही, पण जसजशी उद्या परवा जत्रा चालू होईल इतकी तुफान गर्दी राहणार आहे की अक्षरशः तुम्हाला सांगतो थांबायला सुद्धा या ठिकाणी जागा राहत नाही, एवढी जोरात गर्दी. मग बाजारामध्ये निघाल्यानंतर दुकानाची हळूहळू जे तयारी चालू आहे आणि पुढं गेल्यानंतर आमच्या बेसरे पाहुणं त्यांचंसुद्धा इथं दुकान जे आहे स्टॉल लावतात तिने दरवर्षी, हरेक माल असेल किंवा जत्रेचं सगळं. आमचं मेहुणं लय एकदम कॉमेडी मेहुण आहेत. मला म्हणलं जरा माझा पण व्हिडिओ घे काम करताना. काय पुढं गेलो जम्पिंग आहे, अजून इकडं फिरायचं काय तर आहे लहान मुलाचं हे सगळं घसरगुंडी. मग हे जे दिसतंय ना इथं ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम भरतो, धमाका ऑर्केस्ट्रा. पुढं गेल्यानंतर मंदिराची सजावट चालू होती, वर लाईटिंग रात्रीच्या वेळेस एकदम जबरदस्त लाईटिंग दिसते. आणि इथं मंदिराच्या प्रवेशद्वार बघा किती सुंदर आणि आजचा या वर्षीचा देखावा खूप चांगला झालेला आहे. दरवर्षीच होतो, पण आपला चॅनल आता नवीन आहे त्यामुळं तुम्ही पहिल्यांदाच बघताय. मंदिरामध्ये गेल्यानंतर इतकं शांत आणि इतकं छान वातावरण वाटत होतं. पूर्ण मंदिर जे आहे इथं रंगवून मंडप टाकलेला आहे एकदम सुंदर आणि मला इतकं प्रसन्न वाटायला लागलं की काय विचारूच नका, एवढं सुंदर. आणि एक सांगायचं राहिलं की या मंदिरामध्येच माझी अंगणवाडी झालेली आहे. समोर जे तिकडं दिसतं ना खोल्या, तर खूप लहान असताना जे आहे ना त्या ठिकाणी आम्ही खेळायचो फिरायचो. आज आता सुरुवात झाली त्यामुळं जत्रेला मंदिरात जे आहे दर्शन मला मिळालं, खूप आनंद झाला. आणि मंदिराच्या आतमध्ये आहे माझे सगळे विद्यार्थी, ज्यावेळेस मी शाळेत होतो ना विद्यार्थीच तिथं खंडोबाचं जे आहेत सेवेसाठी उपस्थित होते. मला बघितलं आणि म्हणले आले सर, म्हणले आता दर्शन घ्यायला चला. भंडारा वगैरे लावून घेतला आणि पोरांना म्हणलं खूप छान झाले आता. आणि आज पहिल्यांदा मला एवढ्या जवळून खंडोबांचं दर्शन मिळालेलं आहे. आणि पोरांना पण म्हटलं तुम्ही असंच करत राहा, चांगली गोष्ट आहे. आणि हे आपलं जागृत देवस्थान Khandoba मंदिर आहे. आणि बाहेर सुद्धा जे आहे ढोल जे आहेत नगाडे, पालखीसुद्धा याची मिरवणूक आहे. त्याच्यानंतर मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर इतकं पूर्ण बरेच कार्यक्रम या मंदिरात घेतात.
सगळे जे कार्यक्रम आहे इथं भरपूर जागा असल्यामुळं खूप मोठी स्पर्धा असतील, सगळे कार्यक्रम हे सगळं या ठिकाणी मंदिरामध्ये भरवलं जाते आणि खूप छान. आणि असं आमच्या गावा Patkul गावाला असं एवढं सुंदर मंदिर आहे ना, तुम्ही किती वेळ बसा तुम्हाला तिथं करमतंयच करमतंय. मग पलीकडे काय गेलो, पलीकडे गेलो आणि महाप्रसादाचं तिथं चालू होता स्वयंपाक, गूळ आणखी बरंच काय काय तुम्हाला पुढं बघायला मिळेल, खीर असेल. तर मंडप बघा एवढा छान सुंदर आणि हे पूर्ण आता तुम्हाला मंदिर दिसतंय काय ना, आता जत्रा चालू झाली ना, इतकी गर्दी या ठिकाणी राहणार आहे. येळकोट येळकोट घे असं म्हणत लहान मुलं मोठे माणसं सगळे सगळे मंडळी या ठिकाणी असं गोल वेढा मारून जे आहेत फिरणार आहेत आणि जबरदस्त अशी जत्रा होणार आहे. बाहेर आलो मग दाखवलं जरा खेळणी जे आहेत, आमचं पाहुणं लय गंमत करतात, त्यांच्या दुकानवाल्यांचं जे आहे खेळणं घेऊन म्हणलं हे दाखव, आणि त्यांचे जे मित्र आहेत त्यांनाच तिथलंच त्यांच्या दुकानातलंच घेऊन त्यांनाच गिफ्ट द्यायला लागले. म्हणलं आमचं मेहुणा यूट्यूबर आहे, चला जरा सगळ्यांना घे, हे पण मित्रांना गिफ्ट दिलं आणि त्या दुकानवाल्यालाच त्याचंच गिफ्ट त्यांना दिलं तिथलं. आणि असं करून मग घरी आलो.
चला आता दुपारच्या बरोबर 12 वाजलेले आहेत आणि मी आलोय घरी. आणि घरी आमच्या भोसले ताई आणि छोटा भोसले झोपलेला आहे. सगळ्यांचं जेवण चालू आहे. झोपलंय बघ कसं. ए बाच्चा, ए बाच्चा, अरे मामा मंदिर फिरून आला, तुला चल म्हणलं होतं मी उड्या मारायला, उड्या मारायला चल म्हणलं होतं. तर मित्रांनो कपडे बदलून झालेलो आहे रेडी आणि आता जेवणाची वेळ आहे. आणि आज जेवणामध्ये एकदम हेल्दी हेल्दी खायला आहे. काय माहिती का, डाळ आहे, शेपाची भाजी आणि ही खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याची चटणी नाही, ही शेंगदाण्याची चटणी, चपात्या आणि भरलेला तांब्या. आणि मस्तपैकी आता TV लावतो, बातम्या बघत बघत जेवण करतो आणि जरा थोडा दुपारचा आराम करतो, कारण थंडी अजूनही आहे आणि ऊन पण असल्यामुळे जरा गरम पण व्हायला लागले. 2 in 1 झाले कॉम्बिनेशन आज. चला जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. तर मित्रांनो 4चा चहा पिऊन झालेला आहे, जरा फ्रेश झालो. आजीला पण आता बरं वाटायला लागले. आता बरं वाटतंय का नाही? झाली ना सर्दी चांगली कमी? आता आजारी पडू नको. आता जत्रा आहे, मस्तपैकी एन्जॉय करायचा. येते का फिरायला? बाबा तिकडं तुमच्याकडे तिकडं होतं का नाही पाळणं? यावा जत्रात, जत्रात म्हणलं पाळणं होतं का नाही पाळणं? तिकडं मैदानाकडं फटाकडे उडवायच्या. तू बसली होती का पाळण्यात पहिले? कवा बसलेली? लहानपणी बसली होती काय? मोठं मोठं होतं का तेव्हा पाळणं? काय आणलेलं आहे दीदीनं? अच्छा, Khandoba मंदिरामध्ये प्रसाद चालू आहे का वाटप? मी आजच जाऊनच आलेलो आहे. मी Khandoba मंदिरात गेलतो सकाळी आणि तिथं बघितलं मस्तपैकी असं गोळही ठेवलेलं आणि प्रसाद आहे. म्हणलं आता आपली कोमल दीदी, क्यूटची कोमल दीदी आपला आता प्रसाद आणते आता. पण घरी प्रसाद आणायचा का तिथं जाऊन खायचं असते ना, आहे का? सगळे न्यायला लागले ते. बरं असू दे असू दे. बघू लेकरांनी मंदिराचा प्रसाद कसा आणलाय. हे बघा मित्रांनो, सकाळी बघितलेलं ना मंदिरामध्ये किती छान प्रसाद, वास पण चांगला यायला लागला. येवा खाते का? संध्याकाळी खा म्हण, थोडा खा म्हण.
जेवताना खा म्हण, आता नाही खात. आता किती वाजले ते? आता 5 वाजले ते. ए लेकरू रे लेकरू, खंडोबा शाळेत ना आले आल्या लेकरांना हा काय खंडोबाच्या मंदिरात लेकरांना लापशी आणली बघ खायला. मग तू शाळेत ना आलास का खंडोबाच्या मंदिरात ना आलास? हा 4च्या सुट्टीत लापशी आणली बघ. आताच कोमल दिदीनं आणली होती की भात का काय तर आणली होती तिनं. Thank you Sahil. आज नळाला किती भारी पाणी कालंय, कळशीनं भरून भरून ड्रमात टाकायचं वेळ आली. एकदम आलं म्हणजे फास्ट येते, नाही तर मग एवढं स्लोच. शिल्लक आहे त्याच्यात, पांढरा ड्रम भरलाय, राहू दे, असू दे, कशाला दमते उगा.
चला तर मग संध्याकाळचा स्वयंपाक आज मोठ्या बहिणीकडे दिलाय, कारण कांबळीताई कुठं तर गावाला गेली वाटतंय. सकाळ धरणं आज दिसलीच नाही. हे बनवलेलं आहे सुसला, मस्त मस्त सुसला आणि शांत होऊन बसला. <laughs> सुसला पण पिवळा आणि आईची साडी पण पिवळी. आणि आता खंडोबा जत्रा जी आहे चालू झालेली आहे, तर मस्तपैकी चांगलं चांगलं. आता उद्या पोळ्या करणार आहे ना? उद्या कधी करणार आहे? चंपाषष्ठीचं काहीतरी पोळ्या असतं ना, काहीतरी अजून काहीतरी खंडोबाचं वेगळंच काहीतरी करते ते बघा. खीर पोळ्या आज नागदेवामध्ये काय असते?
सगळ्या भाज्या असते त्या.
हा ए भोसले कसा बघतो रे, तक्ष नाव आहे बघा माझ्या भाच्याचं, तक्ष नाव आहे बरं का, पण माझ्याकडे येतच नाही त्याला. काय म्हणजे नवीन आहे बरं का, नवीन आहे लिकरू, त्याच्यामुळे मामाची ओळख नाही, ओळख नाही. इकडे बघा, बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा, bye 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 bye.
Bye bye.
Taksha, Taksh Bhosale कसा बघतोय बघ. अरे गुदु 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 गुदु. ए, दु, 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 दु. अरे हसते का आता, हसायचं नाही, हसायचं नाही, ग ग ग ग, हसायचं नाही. अशी किती गोड स्माइल आहे. गुदु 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 गुदु. लय कष्ट घ्यायला लागतं की रे हसवायला. <laughs> तर मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे आणि कांबळेताई आलेले आहेत बरोबर 7 वाजता गावावरून फिरून. Welcome.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, जय महाराष्ट्र.